दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्यामध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यासाठी आणि गुन्हे उघड करण्यासाठी तसंच मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत आढावा बैठकीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करत सूचना दिल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांच्या पथकासह अकलूज आणि पंढरपूर उपविभागामध्ये मालाविषयी घडलेल्या आरोपींचा शोध घेत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाआधारे आरोपी निष्पन्न करण्यात आले. या गुन्ह्यातील आरोपींबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर नातेपुते पोलीस ठाणे यांच्यानुसार या गुन्ह्यातील आरोपी हा मंगळवेढा येथील सांगोला ते सोलापूर महामार्गाच्या ब्रिज खाली जुना टोल नाका येथे साथीदारासह येणार असल्याची खात्री पटल्यानंतर सापळा लावण्यात आला. या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि त्यांचं पथक मंगळवेढा येथे पोहोचलं. बातमीप्रमाणे नमूद आरोपीस पथकानं सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यानं घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या आरोपीकडून गुन्ह्यातील एकशे वीस ग्रॅम दोन मिलीग्रॅम सोनं, वीस ग्रॅम चांदीचे सिक्के आणि एक चार चाकी स्विफ्ट असे एकूण आठ लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, सहाय्यक पोलीस फौजदार नीलकंठ जाधवर, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश कारटकर, police head constable Viresh Kalshetti, police constable Balraje Ghadge, Ajay Waghmare, Alwar Attar, Rahul Dorkar, Harish Thorat, Sunil Pawar तसंच नातेपुते पोलीस ठाण्याकडील पोलीस नाईक राकेश लोहार, सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार व्यंकटेश मोरे यांनी बजावली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.